बाबतीमध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावरती मकोका लावण्याकरता असलेला बदल आहे.
सुधीर भाऊ, माननीय सुधीर भाऊ.
महाराज, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर वर सरकारचं अभिनंदन करण्यासाठी व काही महत्त्वाच्या उणीवा व सूचना करण्यासाठी अध्यक्ष महाराज मी अध्यक्ष महाराज उभा आहे. खरं तर जनतेच्या आशीर्वादाने महायुतीचं सरकार आल्यानंतर अध्यक्ष महाराज माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दोन जुलै दोन हजार पंचवीसला विधान परिषदेमध्ये हे आश्वासन दिलं आणि मी गृहराज्यमंत्री कदम साहेबांचे अभिनंदन करेन की आज त्यांनी या सभागृहामध्ये आश्वासन दिल्याप्रमाणे या संदर्भातलं शासकीय बिल मंजुरीसाठी प्रस्तुत केलं. अध्यक्ष महाराज, खरं तर काही कालावधीपासून विधेयकावर चर्चा होणं हे कमी कमी होत चाललं आहे. आम्ही सर्वजण लोकप्रतिनिधी आहोत, समाजामध्ये वावरतो, समाजातले प्रश्न विधानसभेच्या माध्यमातून सरकारच्या लक्षात यावे, काही उणीवा असतील तर त्या उणीवा दूर करण्यासाठी सरकारची पावलं पुढे पडावी या दृष्टीने अध्यक्ष महाराज खरं तर विधेयकावर चर्चा होणं हे क्रमप्राप्त आहे. आणि आज निश्चितपणे आनंद आहे की आज एका बिलावर विस्तृत चर्चा झाली, अनेक सदस्यांनी आपलं मत मांडलं. अन्यथा तर काही दिवसापासून शासकीय विधेयकावर असंच म्हणावं लागायचं, जाने कहा गए वो दिन, पण आता मात्र चर्चा होत आहे, तर त्याच्या संदर्भात काही सूचना या अध्यक्ष महाराज मला करायच्या आहे. खरं तर एखादा दवाखाना उत्तम बांधला, चांगला आर्किटेक्ट केला आणि दवाखान्यामध्ये डॉक्टरच नसेल अध्यक्ष महाराज, तर तो दवाखान्याचं दर्शन घेऊन पेशंट कधीच दुरुस्त होत नाही. आपण कायदा केला अध्यक्ष महाराज, पण शेवटी या कायद्याची अंमलबजावणी करणाऱ्या ज्या व्यवस्था आहे त्या व्यवस्थांच्या जर उणीवा असेल तर गाडी पेट्रोल विना असेल. अध्यक्ष महाराज, पहिली माझी या संदर्भातली मागणी आहे, कॅन्सर चौथ्या स्टेजवरचा असेल तर अध्यक्ष महाराज असं म्हटलं जातं की पेशंट दुरुस्त होण्याचे चान्सेस दहा टक्के जर कॅन्सर चौथ्या स्टेजचा असेल तर. हा कॅन्सर आपल्या राज्यामध्ये तर पाचव्या स्टेजवर गेला. स्वतः सन्माननीय मंत्री महोदयांनी जे आकडे दिले अध्यक्ष महाराज की आम्ही अकरा हजार कोटीचे ड्रग्ज, दहा हजार कोटीचे सिंथेटिक ड्रग्ज, आणि याशिवाय अध्यक्ष महाराज मी सहज माहिती घेत होतो, प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे पेडलर पोचले, प्रत्येक जिल्ह्यात. अध्यक्ष महाराज, धुळ्यात आपण पाच टन पकडलं, जळगावमध्ये सतरा किलो, सांगलीत तीस किलो, छत्रपती संभाजीनगरमध्ये तर गोडाऊन पकडलं, नागपूरमध्ये घरून विक्री होत आहे, श्रीराम श्रीरामपूर एम I D C मध्ये चौदा किलो, पुणेमध्ये तर एक नवीन पॅटर्न एकशे सव्वीस महिला ड्रग्ज पेडलर सोशल मीडियाच्या माध्यमातून कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होत आहे अध्यक्ष महाराज.
एखादी आई माता नऊ महिने गर्भामध्ये कष्ट सहन करत माझा मुलगा किंवा मुलगी जन्माला येईल, नऊ महिने यातना सहन करते अध्यक्ष महाराज. पण आज या ड्रग्सचं इतकं जाळं पसरलं आहे की अध्यक्ष महाराज, आज या महिलेच्या आईच्या डोळ्यातलं नदीत नदीमध्ये पाण्याचा थेंब राहणार नाही, पण हिच्या डोळ्यातलं पाण्याचा थेंब थांबत नाही. मग तुम्ही कायदा केला, मग फास्ट ट्रॅक कोर्टला तुम्ही परवानगी का देत नाही? मी माहिती घेतली अध्यक्ष महाराज. आपण इकडे कायदा केला, दवाखाना बांधला, डॉक्टर्स ठेवले नाही. मी हायकोर्टातून माहिती घेतली, ती कागद माझ्याकडे आली. अध्यक्ष महाराज, तुम्हाला आज उत्तरात हे सांगावं लागेल, तुम्ही न्याय व्यवस्थेला का अडचणीत आणतो राज्य सरकार म्हणून? पायाभूत सुविधा, रस्ते झालेच पाहिजे, वीज झालीच पाहिजे, कम्युनिकेशनच्या सोयी झाल्याच पाहिजे, मोबाईलचे टावर लागलेच पाहिजे. पण या पायाभूत सुविधा करत असताना अध्यक्ष महाराज, या राज्याच्या संस्कारासाठी पायाभूत व्यवस्थाही निर्माण कराव्या लागतील. अध्यक्ष महाराज, हा हायकोर्टाने मग माहिती दिली. किती आहे न्यायमूर्तीची हायकोर्टातली मंजूर पदं? काल आम्ही सरन्यायाधीश महोदयांचा सत्कार आनंदाने केला. पण अध्यक्ष महाराज, चौऱ्याण्णव हायकोर्टाच्या न्यायमूर्तीची पदं ही मंजूर आहे. किती भरली अध्यक्ष महाराज? पासष्ट. आणि या कारणाने केसेस किती पेंडिंग आहे हायकोर्टात? तुम्ही एखाद्या आरोपीला जेलमध्ये टाकल्यावर काही वर्षांनी जेव्हा तो सुटेल, त्याच्या मनात भीतीचा लवलेशच राहत नाही. आमची न्यायदानाची व्यवस्था अध्यक्ष महाराज, हायकोर्टात केसेस पेंडिंग आहे पाच लक्ष नऊ हजार आठशे सत्तावन्न. हा झाला हायकोर्टाचा विषय. अध्यक्ष महाराज, तुमच्या जिल्हा न्यायालयाची काय अवस्था आहे? अध्यक्ष महाराज, जिल्हा न्यायालयामध्ये सत्र न्यायालयासहित तालुका न्यायालयामध्ये पाच हजार चारशे चार मंजूर पदे आहे. तुम्ही भरली किती आहे? दोन हजार तीनशे एकसष्ट. कोर्टामध्ये केसेस किती महाराष्ट्राच्या? मलाही आकडा ऐकल्यावर आश्चर्य झालं. पहिल्यांदा मला आकडा तोंडी जेव्हा ऐकला अध्यक्ष महाराज, तेव्हा माझा समज असा झाला की देशात आहे, आणि म्हणून मी लेखी हायकोर्टाकडूनच कागद घेतला की आपलं सामान्य ज्ञान बिघडता कामा नये. अध्यक्ष महाराज, महाराष्ट्रामध्ये केसेस पेंडिंग आहे. आमची लोकसंख्या काल सरन्यायाधीश महोदय म्हणायचे बारा कोटी चौऱ्याऐंशी लाख आहे, आणि महाराष्ट्राच्या केसेस किती पेंडिंग आहे? छप्पन लक्ष एक्क्याण्णव हजार एकशे पन्नास. अध्यक्ष महाराज, तुम्ही कायदा केला, न्याय देण्याची व्यवस्था जर वेगाने होत नसेल तर उडता पंजाब चित्रपट तुम्ही बघितला, ते तो वर्ष दूर नाही जेव्हा एखादा डायरेक्टर निर्माता उडता महाराष्ट्र हा चित्रपट काढल्याशिवाय राहणार नाही.
पबवर निमंत्रण नियंत्रण आहे का? पबमध्ये रात्री तीन तीन वाजेपर्यंत पब चालते. हा व्यक्तिगत भाग असू शकत नाही अध्यक्ष महाराज. आणि या क्षेत्रामधला भ्रष्टाचार सुद्धा किती वाढला अध्यक्ष महाराज. आणि जेव्हा मी अँटी करप्शन ब्युरोकडून माहिती घेतली की असे भ्रष्टाचार करणाऱ्यांचं पुढे काय होतं, तर अध्यक्ष महाराज काहीच होत नाही, कारण दहा दहा पंधरा पंधरा वर्ष त्यावर कोणताच निर्णय लागत नाही. एक व्यवस्था, समांतर व्यवस्था, समांतर अर्थव्यवस्था, समांतर भ्रष्टाचार व्यवस्था, आणि एखाद्या आमदाराने आवाज उचलला तर त्याच्या विरोधकाला हाताशी पकडून या ड्रग्सच्या धंद्यातून आलेले अब्जावधी रुपयातून त्याला पराभूत करण्याचाही प्रयत्न होतो अध्यक्ष महाराज. आणि मग हे अध्यक्ष महाराज मिटवायचं असेल, आज अनेक कॉलेजेस आहे, काय माहित नाही का पोलिसांना अध्यक्ष महाराज? कॉलेजच्या समोर आणि तुम्ही अप्रत्यक्ष माणुसकी दाखवतात, अशी माणुसकी दाखवता येत नाही. माणुसकी यासाठी दाखवता येत नाही की तुम्हीच आता जे सांगितलं याचा फायदा घेतला जातो अध्यक्ष महाराज. आणि तो फायदा काय, तुम्ही सांगितलं आहे की आम्ही स्मॉल क्वांटिटी जी असते त्याला खूप कमी शिक्षा आहे. हे मला समजतं की जर आम्ही या कायद्यात बदल केला आणि जास्त शिक्षा दिली तर कदाचित चौदा वर्षाचे, पंधरा वर्षाचे, सोळा वर्षाचे मुलं अटकू शकतात, हे मला मान्य आहे. पण अध्यक्ष महाराज या गुन्ह्यामध्ये होणारी घटना काय? अध्यक्ष महाराज हे जे पेडलर आहे हे शंभर ग्रॅम ड्रग्ज घेऊन कधीच फिरत नाही अध्यक्ष महाराज. हे तुमच्या निकषात, नियमात काही ठाणेदारांना हाताशी धरून इतकी कमी क्वांटिटी विकतात आणि विकणारे सुद्धा लहान मुलं असतात अध्यक्ष महाराज, कंझम्पशनची क्वांटिटी घेऊन. आणि मग काय होते अध्यक्ष महाराज, तुम्हीच सांगताय हे अकरा हजार कोटीचे ड्रग्ज यासाठी नाही पकडले गेले, यासाठी पकडले जातात अनेकदा की तुमचा हप्ता योग्य वेळी पोहोचला नाही तर हे पकडले जातात अध्यक्ष महाराज. मी अनेकदा पत्र लिहिली आहे, मी केंद्रीय गृह विभागाला लिहिली आहे, माझ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा अध्यक्ष महाराज. आणि धीरे धीरे या सर्व व्यवस्थेमध्ये दुर्दैवानी अध्यक्ष महाराज आपण लक्ष देण्यामध्ये कमी पडतो आहे. आणि ज्या तरुणाईला छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात दिशा देण्याचं काम करायचं त्यांची दशा दुर्दैवानी अप्रत्यक्षपणे अध्यक्ष महाराज होताना आपल्याला दिसते आहे. आणि म्हणून आपण या याच्यात जबरीने खंडणी हाही विषय आणलाय. अध्यक्ष महाराज, माझी आपल्याला आग्रहाची आपल्या माध्यमातून माननीय मंत्री महोदयांना विनंती आहे की तुम्हाला हा कायदा करत असताना फास्ट ट्रॅक कोर्ट करणे, नंबर दोन, जगामध्ये काही देशांमध्ये याला डायरेक्ट मृत्यूदंड आहे, आपण याला मृत्यूदंड देऊ शकतो का? म्हणजे फास्ट ट्रॅक कायद्याच्या माध्यमातून शेवटी अध्यक्ष महाराज माणुसकी असावी, पण माणुसकीचा अर्थ एका माणसाला लाखो लोकांचं जीवन उद्ध्वस्त करण्याचा अधिकार असू शकत नाही. अध्यक्ष महाराज, बापानी म्हशी घ्यायला सात लाख रुपये साठवले आणि मुलांनी ड्रग्ज मधून पैसे उडवले. अध्यक्ष महाराज, हा आपण आता वांद्र्यातील ट्रान्झिट कॅम्पमध्ये गांज्याचं गोदाम, महाराष्ट्राला ड्रग्जचा विळखा. दोन हजार चोवीस मध्ये एन डी पी एस अंतर्गत एकोणनव्वद हजार नऊशे तेरा गुन्हे. आणि अध्यक्ष महाराज, हिमनगाचं टोक आहे, शेवटी हे सारे गुन्हे पकडले जात नाही. या गुन्ह्याच्या संदर्भात अंदाजे हे दहा टक्क्याच्या वरती असत नाही, नव्वद टक्के गुन्हे हे अध्यक्ष महाराज सुटून जातात. मी मगा मंत्री महोदयांना गमतीने म्हणालो की नशेचा फास कोकणाच्या गळ्याशी. कधी अध्यक्ष महाराज आज या गोष्टीकडे आम्ही लक्ष दिलं नाही. ते एकीकडे अध्यक्ष महाराज पायाभूत सुविधा होतील, पण अध्यक्ष महाराज कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त होण्याची भीती ही निश्चितपणे या माध्यमातून अध्यक्ष महाराज सरकारने लक्षात घेण्याची आवश्यकता आहे. जेव्हा नायक चित्रपट मी बघायला गेलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की काय प्रेक्षक टाळ्या वाजवायचे, त्या चित्रपटाच्या डायलॉगवर टाळ्या वाजायच्या, किंवा तो जेव्हा मुख्यमंत्री अनिल कपूर जाऊन एका चोवीस तासात ते टायपिंग मशीनच घेऊन जायचा आणि सस्पेंड करायचा, काय लोकांना उत्साह. याचं कारण काय माहित आहे अध्यक्ष महाराज? याचं कारण आहे की शासन व्यवस्थेची उदासीनता, गतिहीनता. लोकांना त्या नायक चित्रपटामध्ये वाटायचं की अध्यक्ष महाराज गतिहीनता ही गतिशीलतेमध्ये बदलली पाहिजे. आणि म्हणून माझं माननीय मंत्री महोदयांना या संदर्भातल्या उत्तरात अपेक्षा आहे की तुम्ही फास्ट ट्रॅकची घोषणा करा ना. अध्यक्ष महाराज, हजारो केसेस अनेक वर्ष प्रलंबित असणं. आणि दुसरा मुद्दा, भ्रष्टाचार तर अतिशय वाईट आहेच, पण कमीत कमी या ड्रग्सच्या व्यवसायात जे कोणी अधिकारी हे जर भ्रष्टाचार करत असतील ना अध्यक्ष महाराज, त्याला अजून काही डबल शिक्षा देता येईल का? कारण अँटी करप्शन ब्युरोमध्ये जेव्हा विचारलं, वर्षाला आपण आठशे केसेस अंदाजे अध्यक्ष महाराज अँटी करप्शनच्या करतो आणि त्याला दोषसिद्धी फक्त ऐंशी लोकांचीच होते, बाकी सुटतात. आणि याला कारण विचारले त्यांनी अनेक कारणं सांगितले, पण एक कारण सांगून मी अध्यक्ष महाराज माझं या विधेयकावरचं भाषण संपेन की अध्यक्ष महाराज त्यांना शिक्षा देताना सुद्धा पुन्हा पैसे देऊन त्या संदर्भातले साक्षीदार फोडले जातात. म्हणजे का राजाची कधी मी लहानपणी चांदोबामध्ये कथा वाचली होती अध्यक्ष महाराज. एकदा राजाला त्याच्या गुप्तचर विभागाने सांगितलं की राजा महाराजा, राजा साहेब, आपल्या राज्यामध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला. राजाला राग आला, प्रधानजीला बोलवलं, प्रधानजी पंधरा दिवसात जर तुम्ही हा भ्रष्टाचार पूर्ण बंद केला नाही तर तुम्हाला फासावर लटकवेल. आता प्रधानजीला वाटलं की आता फासावर जाणं निश्चित आहे, कारण भ्रष्टाचार तर आपण थांबवूच शकत नाही. घरी आला, दोन दिवस तीन दिवस पत्नी पाहताय की यांचं जेवण जात नाही आहे, पोटात अन्नाचा कण चालला नाही. पतीला विचारलं, पतिदेव अरे कोणती चिंता आहे, काय भीती आहे, तीन दिवस झाले तुम्ही अन्नाचा कण खात नाही आहे. पती म्हणाला, राजांनी आता घोषणा केली आहे की पंधरा दिवसात जर राज्याचा भ्रष्टाचार बंद झाला नाही तर फासावर देईल. पत्नी म्हणाली, अच्छा एवढं सोपी आहे, मग चिंता कशाला करता, पंधरा दिवसात भ्रष्टाचार बंद होऊन जाईल. त्याला वाटलं की आपले बायको सुद्धा काहीतरी गडबडीने काहीतरी बोलते आहे. बायको म्हणाली, ती धर्मपत्नी म्हणाली, असं तुम्ही असं करा, तुमच्यापाशी किती सुवर्ण मोहर आहे? ते म्हणाले माझ्याकडे इतक्या इतक्या सुवर्ण मोहर आहे. म्हणजे मला देऊन टाका. पत्नीनी त्या सुवर्ण मोहरा घेतल्या, त्याचं टेन्शन काही कमी झालं नाही. पण पंधराव्या दिवशी तो जेव्हा राजा दरबारात गेला, राजांनी त्याचं जबरदस्त स्वागत केलं. म्हणाला, प्रधानजी अरे तुम्ही पंधरा दिवसात भ्रष्टाचार बंद केला, अभिनंदन. गळ्यातला नवरत्नाचा हार घात काढला आणि राजानी प्रधानजीच्या गळ्यात घातला की भ्रष्टाचार पूर्ण बंद झाला. याला समजतच नव्हतं असं कसं बंद झाला. घरी आला, बायकोला विचारलं, अरे तू काय केलं, असं कसं झालं? म्हणजे काहीच केलं नाही. मी जे गुप्तचर विभाग जो राजाला रिपोर्टिंग करायचा त्यांना जाऊन सुवर्ण मोहरा देऊन टाकल्या, भ्रष्टाचार रद्द झाला. असं ड्रग्स होऊ नये याची काळजी घेणं हे अध्यक्ष महाराज आवश्यक आहे. आणि माझा विश्वास आहे हे गतिशील सरकार म्हणून दोन निर्णय की आज सारी कोर्टातली पदं भरण्याचं आश्वासन, फास्ट ट्रॅक, आणि जे या ड्रग्जमध्ये भ्रष्टाचार करतील त्यांना डबल बोनस मधली शिक्षा, एवढे तीन मुद्दे राज्यमंत्र्यांनी उत्तरात सांगावे. धन्यवाद.
सन्माननीय अमितजी साटम साहेब.
अध्यक्ष महोदय,
घेऊ घेऊ काय दोघं तिघच राहील. घेऊ घेऊ.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक सत्याहत्तर वर मी आपले मत मांडण्याकरता उभा आहे. अध्यक्ष महोदय, सर्वप्रथम मी सरकारचे अत्यंत मनापासून मी अभिनंदन करतो की दोन जुलैला माननीय मुख्यमंत्र्यांनी विधान परिषदेमध्ये घोषणा केल्याच्या नंतर आज नऊ जुलैला या ठिकाणी हे विधेयक आलेलं आहे. त्यासाठी अत्यंत मनापासून मी सरकारचे, माननीय मुख्यमंत्र्यांचे, गृहराज्यमंत्र्यांचेही अत्यंत मनापासून अभिनंदन करतो. अध्यक्ष महाराज, हे सरकार फार संवेदनशील आहे, मुख्यमंत्री संवेदनशील आहेत आणि त्यामुळे आपलं या देशाचं भविष्य उद्ध्वस्त करणारी जी यंत्रणा आहे त्या यंत्रणेला उद्ध्वस्त करण्याकरता आपण या ठिकाणी हे विधेयक आणलेले आहे अध्यक्ष महाराज. परंतु मला असं वाटतं की या विधेयकाचं यश हे फक्त विधेयक या फ्लोर वरती आणण्यामध्ये नसून त्या विधेयकाच्या एन्फोर्समेंटमध्ये त्याचं यश आहे अध्यक्ष महाराज, असं मला वाटतं.
वाजेपर्यंत आता काय दहा वाजता तेच बघ बघायचं.
अध्यक्ष महाराज, आधी डान्स बार होते, डान्स बार बंद झाले, गॅम्बलिंग वरतीही मोठ्या प्रमाणावरती जुगारावरती आळा आला, दारूचे गुत्तेही बंद झाले आणि त्यामुळे आता राहिलं काय?
दोनशे त्र्याण्णव काय सांगितलं?
आणि त्यामुळे राहिलं काय तर मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थ राहिले आणि त्या अंमली पदार्थातून भ्रष्टाचार, आणि त्यामुळे या भ्रष्टाचारामुळे मोठ्या प्रमाणावरती आपल्या युवा पिढीला पोखरण्याचं काम किंवा कृत्य हे या ठिकाणी होत असताना माझ्या मतदारसंघामध्ये जुहू गल्ली आणि गिलबर्ट हिल नावाचा परिसर आहे. या ड्रग्सच्या व्यवसायाकरता अत्यंत कुप्रसिद्ध अशा प्रकारचा परिसर आहे तो अध्यक्ष महाराज. त्याचं एकच छोटंसं मी उदाहरण मी या ठिकाणी सांगतो अध्यक्ष महाराज. गेल्या वर्षी जून दोन हजार चोवीस मध्ये त्या परिसरामध्ये तस्करी करणाऱ्या सर्व ड्रग पेडलर्सची माहिती, ते कुठल्या प्रकारच्या ड्रग्सची तस्करी करतात, त्यांच्याकडे किती क्वांटिटी असते, त्यांचा ॲड्रेस काय, त्यांचा फोन नंबर काय, इतकं मोठं पत्र मी पोलिसांना लिहिलं. ही एवढी डिटेल्ड माहिती देऊनही कुठल्याही प्रकारची कारवाई त्याच्यावर झाली नाही अध्यक्ष महाराज. ड्रग्ज त्याचप्रमाणे त्या परिसरामध्ये सगळे यंगस्टर्स, युवा पिढी येऊन विकत घेत होते आणि जसं सुधीर भाऊ म्हणाले तसं छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये आमच्याकडे मुलं नाही पण महिला या ठिकाणी महिलांना पुढे करून तो व्यवसाय होतो अध्यक्ष महाराज. मग सप्टेंबर दोन हजार चोवीस मध्ये crime branch C I D unit नाईननी त्या ठिकाणी धाड टाकली आणि एका घरामधून मोठ्या प्रमाणावरती ड्रग्ज जे आहेत ते जप्त केले. अध्यक्ष महाराज, C I D crime branch unit नाईननी धाड टाकली, त्या ठिकाणी ड्रग्ज जप्त केले. मग त्या ठिकाणचं लोकल पोलीस स्टेशन काय करत होतं अध्यक्ष महाराज, हा माझा सवाल आहे. लोकल पोलीस स्टेशनला न माहिती असताना सीआयडीचं क्राईम ब्रांच युनिट नाईन येतं आणि त्या ठिकाणी धाड टाकतं आणि ज्या व्यक्तीच्या घरी धाड पडली अध्यक्ष महाराज, ती व्यक्ती आज अजूनही फरार आहे, अजूनही फरार आहे. आणि फरार असून सुद्धा तिच्या हस्तकांच्या द्वारे आजही त्या ठिकाणी तो ड्रग्सचा पेडलिंगचा व्यवसाय त्या ठिकाणी चालू आहे अध्यक्ष महाराज. त्याच्यानंतर अनेक पत्र लिहिली, निवडणुका झाल्या, पत्र लिहिली. निवडणुकांमध्ये जसं सुधीर भाऊंनी सांगितलं त्याचप्रमाणे त्या माफियांनी निवडणुकीमध्ये सुद्धा पराभूत करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला, कारण आपण त्यांच्यावरती अटॅक करत होतो. आणि त्याच्यानंतर अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो की कारवाई कधी सुरू झाली? कारवाई सुरू झाली ज्या वेळेला ड्रग्ज करणाऱ्या एका पेडलरनी पब्लिकली असं एक पत्र लिहिलं की माझ्या आईला कॅन्सर झालाय आणि मला असं वाटतं की मी या ड्रग्जचा व्यवसाय केला म्हणून माझ्या आईला कॅन्सर झाला आणि मला आता त्याचा पश्चाताप होतोय. आणि म्हणून त्याने त्या पत्रामध्ये कुठला अधिकारी किती पैसे खातो, कोणाकडनं पैसे खातो, त्याचा हप्ता काय, दर आठवड्याला किती पैसे घेतो, हे सगळी माहिती त्या पत्रामध्ये लिहून.